आणि यानंतरची बातमी आपण अमरावतीमधून पाहणार आहोत, थेट पाहूयात. बेलोरा विमानतळाला डॉक्टर पंजाबराव देशमुख यांचं नाव देण्यासाठी आता चर्चा सुरू झालेली आहे. अलायन्स एअरलाईनच्या पत्रिकेमध्ये डॉक्टर पंजाबराव देशमुख विमानतळ उल्लेख करण्यात आलेला आहे. बळवंत वानखडेंना दिलेली निमंत्रण पत्रिका सोशल मीडियावरती व्हायरल झाली आहे. 16 एप्रिलला अमरावती विमानतळाचं लोकार्पण होणार आहे, मात्र नावावरून सध्या चर्चा निर्माण झालेली आहे. बेलोरा विमानतळाला डॉक्टर पंजाबराव देशमुखांचं नाव देणार का अशी चर्चा आहे. अलायन्स एअरलाईनच्या पत्रिकेमध्ये डॉक्टर पंजाबराव देशमुख विमानतळ असा उल्लेख करण्यात आलाय. बळवंत वानखडेंना दिलेली निमंत्रण पत्रिका सोशल मीडियावरती व्हायरल झाली आहे.
जे डॉक्टर पंजाबराव भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांच्या नावाच्या संदर्भात मी लोकसभेत सुद्धा प्रश्न मांडला. माननीय मुख्यमंत्री महोदयांना सुद्धा पत्र लिहिलं. मला आशा आहे की त्या संदर्भात तो प्रस्ताव केंद्राकडे दाखल होऊन त्याचं नोटिफिकेशन निघून सुद्धा भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांचं नाव या विमानतळाला राहील. कारण भाऊसाहेबांचं जी ही जन्मभूमी आहे आणि भाऊसाहेब हे फार मोठं व्यक्तिमत्व होतं.
अलायन्स एअरलाईनच्या पत्रिकेमध्ये डॉक्टर पंजाबराव देशमुख विमानतळ असं उल्लेख करण्यात आलेला आहे. बळवंत वानखडे यांना दिलेली निमंत्रण पत्रिका सोशल मीडियावरती व्हायरल झाली आहे.